नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की जीवा आणि नंदिनी एकत्र चहा पित असतात. तेव्हा नंदिनी म्हणते की मी जो विचार करते तो खरंच सांगू का तुम्हाला? तेव्हा जीवा म्हणतो की सांग ना, मी तुझ्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देईल. मग आता नंदिनी म्हणते बघा अडचणीत याल. मग नंदिनी जीवाला म्हणते त्या मुलीला विसरण्यासाठी नाही तर त्या मुलीपर्यंत आम्ही कोणीच पोहोचू शकत नाही, म्हणून तर तुम्ही टॅटू जाळला ना. तुम्हाला असं का वाटत होतं की आमच्यातली कोणी त्या मुलीपर्यंत पोहोचू शकेल? तेव्हा नंदिनीचे हे बोलणे ऐकून जे आहे ते जीवाला धक्का बसतो. तर इकडे मालिनी आई काव्याला विश्वासात घेऊन विचारत असते, काव्या तिथे काय झाले ते मला माहीत असायला हवं, कारण जीवा आता असा आगीत पडला हे मला पटत नाही. कारण आता नंदिनीलाही जीवाचा टॅटू जाळण्यामागचे खरे कारण समजले आहे. तर दुसरीकडे मालिनीलाही जीवा शेकोटीत पडला हे पटत नसल्याने ती आता काव्याला जाब विचारू लागते. तर आता काव्या सांगू शकेल का मालिनीला खरं सत्य? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.